सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज सांगली न्यूज नेटवर्क कॉपर पाईप चोरीचा छडा लागला असून सुद्धा चोरांची नावं देण्यास सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनानं केली टाळाटाळ ताल। राज्य प्रवक्ते संतोष पाटील मागील दोन ते तीन महिन्याखाली पद्मभूषण वसंतदा पाटील शासकीय रुग्णालय सांगली म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी कॉपर पाईपची चोरी झाली होती परंतु बरेच महिने उलटून सुद्धा या चोरीचा छडा लागला नाही म्हणून आम्ही सांगली सिव्हिल हॉस्पिटलचे अधिष्ठाता यांना निवेदन दिलं होतं यामध्ये नमूद केलं होतं की आठ ते दहा लाख रुपये किमतीची महागडी कॉपर पाईप चोरी झाली आहे परंतु याची दखल कुणीच घेतली नाही व आपणास चोर का सापडत नाही असा प्रश्न केला होता लवकरात लवकर याचा शोध लागला पाहिजे असं सांगितलं होतं निवेदन देऊन आम्हाला वीस दिवस झाले वीस दिवसानंतर काहीच उलगडा न झाल्यामुळं परत आम्ही सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनाकडे गेलो असता त्यावेळेला तेथील अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांच्याशी चर्चा करून चोर का सापडत नाहीत याचा सवाल केला होता यावर त्यांनी उत्तर दिलं की सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कॉपर पाईपची चोरी केलेली चोर सापडल्यात परंतु आम्ही त्यांची नावं देऊ शकत नाही असं त्यांनी सांगितलं होतं यावर आम्ही काहीतरी काळबेरे आहे म्हणून आम्ही हे निवेदन सांगलीच्या पोलीस अधीक्षक व पालकमंत्री यांना देणार आहे असं सांगितलं त्यावर सिव्हिल हॉस्पिटलच्या अधिष्ठातानं डॉक्टर प्रकाश गुरव यांनी आम्हाला सांगितले की तुम्ही पोलिसांना भेटा परंतु आम्ही नावं देणार नाही असं सांगितले म्हणून आम्ही सिव्हिल हॉस्पिटलच्या प्रशासनाला प्रश्न करत आहोत की यामागे आपलाच हेतू काय होता का या चोरीमध्ये आपली हिस्सेदारी आहे का असाही प्रश्न केला होता हे लवकरात लवकर स्पष्ट करावं अशी माहिती राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी सिव्हिल हॉस्पिटलच्या प्रशासनाला प्रश्न विचारला यावेळेला प्राध्यापक नंदकुमार सुर्वे मनोज कांबळे खुदबुद्दीन मुजावर महेंद्र शिंदे प्रथमेश शेटे सतीश शिकलगार प्रताप पाटील व अनेक जण उपस्थित होते यावेळेला सर्वांनी सांगली सिव्हिल हॉस्पिटलच्या झालेल्या चोरीबाबत व सापडलेल्या चोराबाबत प्रशासनाला जाब विचारला की चोरातील चोर सापडून सुद्धा आपण नावे का उघड करत नाही मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र शासकीय रुग्णालय सांगली म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी आम्ही या हॉस्पिटलमध्ये चोरी झालती दोन महिन्याखाली तर त्या चोरीचा छडा लागत नव्हता म्हणून दिनांक सहा एक दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी अधिष्ठाता सिव्हिल हॉस्पिटल यांना एक निवेदन दिलं आम्ही की कॉपर पाईप चोरी झाल्याबद्दल काय झालं म्हणून तर आज आम्ही या ठिकाणी सरांना परत येऊन विचारलं तर गेल्या पंधरा दिवसाखाली तुम्हाला आम्हाला पत्र दिलं तर त्याचा काय पाठपुरावा केला तर तिने आम्हाला आज एक महाराष्ट्र शासनाचं म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलचं एक पत्र दिलं आहे त्याने या पत्रामध्ये त्याने असं सांगितले की पोलीस स्टेशनला ह्याचे चोर कळाले आहेत त्यांना अटक पण झाली ती परंतु त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही जोपर्यंत अटक झाली ती ठीक आहे पण गुन्हा का दाखल केला नाही असा आमचा एक सवाल आहे कारण जो चोरी असते त्या चोरीचा छडा लागल्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल हो चोरीचा त्याची रितसर एफ आय आर करून ते सर्व वर्तमानपत्रात यायला पाहिजे ते आत्तापर्यंत का आलं नाही असं आमचा आज सवाल आहे तर त्यांनी आज आम्हाला दिलेल्या पत्राच्या अनुषंगाने आम्ही सांगलीचे जिल्हाधिकारी व एस पी साहेब पोलीस अधीक्षक यांना आम्ही आज पत्र देतो आहे की ह्या चोरीचा छडा लागलेला आहे परंतु त्या चोर आहेत त्या चोराचा नावं निष्पन्न झाली नाहीत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर आमची पुढचा लढा असणार आहे की त्यांची नावं घोषित करा त्यांच्यावरती झालेला गुन्हा दाखल करा आणि जी काय पाईप चोरी झाली त्याची रिकवरी करा असं या ठिकाणी आम्ही आज अधिष्ठांना सांगितलेलं आहे धन्यवाद